रवींद्र वायकरनी जोगेश्वरी येथे जो, जो, ये जो फाईव्ह स्टार त्यांचे नेते पार्टनर उद्धव ठाकरे यांच्या मदतीने केला लहान मुलांचं खेळाचं मैदान फोर्जरी चीटिंग करून जुलै दोन हजार एकवीसमध्ये दोन लाख स्क्वेअर फीटच बांधकाम सुरू केलं शिंदे सरकारने त्यांच्यावर कारवाई केली एफ आय आर झाला न्यायालयाने त्याला मान्यता दिली यासंबंधी आधी मुंबई पोलिसांची चौकशी आता ईडीची चौकशी छापे सुरू झालेले आहेत त्याचबरोबर ईडी आणखीन काही प्रकरणाची चौकशी करते असं मी ऐकलं आहे जे दोन हजार सतरामध्ये नोटबंदीमध्ये ह्याच रवींद्र वाईकरचे पार्टनर चंद्रकांत पटेल पुष्पक बुल्ली एकशे साठ कोटीचा घोटाळा होता जे अलिबागला एकोणीस बंगलो कोरलईला बांधले गेले त्यात पण वायकर आणि उद्धव ठाकरे वायकरनी आणखीन काय काय घोटाळे केले हे सगळे या छापेत या धाडीत बाहेर येणार आणि वायकरने उद्धव ठाकरे सरकारचा काळात किंवा आधी जे जे काही फोर्जरी चिटिंग फ्रॉड केले आहेत त्या सगळ्यांचा हिशोब येत्या काय आठवड्यात जनतेसमोर मांडला जाणार महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा